संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी राजेंच्या जुन्या कार्यकर्त्यांनी एकत्र यावे. राजे समरजितसिंह घाटगे. अन्नपूर्णाचे संचालक शिवसिंह घाटगेंचा कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश. कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतभेदामुळे बाजूला गेलेल्या राजेंच्या जुन्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात एकत्र यावे, असे आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. अन्नपूर्णा साखर कारखान्याचे संचालक व माजी आमदार संजयबाबा घाटगे गटाचे वंदूर, तालुका कागल येथील प्रमुख कार्यकर्ते शिवसिंह घाटगे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या स्वागतवेळी ते बोलत होते. घाटगे पुढे म्हणाले, प्रवेश केलेले सर्वजण हे मूळचे स्वर्गीय विक्रमसिंहराजे यांचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे ते स्वगृही परत आले आहेत. त्यांचा योग्य तो मानसन्मान राखू. कार्यकर्त्यांनी माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चांमध्ये गुंतून न राहता आगामी निवडणुका जिंकण्यासाठी जोमाने कामाला लागावे. बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील म्हणाले, अनेक ठिकाणी सत्ताधारी पक्षांमध्ये कार्यकर्ते प्रवेश करीत आहेत. कागल तालुक्यात मात्र सत्तेत नसणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात कार्यकर्ते प्रवेश करीत आहेत. ही कागलच्या बदलत्या राजकारणाची नांदी आहे. अन्नपूर्णा चे संचालक शिवसिंह घाटगे म्हणाले, एकेकाळी आमच्या घराण्यासह संपूर्ण गावाने स्वर्गीय राजेसाहेब यांच्या पाठीशी राहून साथ दिली. आता समरजितराजे वयाने लहान असूनही मोठ्या शक्तींच्या विरोधात लढत आहेत. त्यांच्या या लढाईत आम्ही ताकदीने प्रामाणिकपणे साथ देऊ. यावेळी तालुकाध्यक्ष शिवानंद माळी यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक व कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, कारखान्याचे संचालक व माजी उपनगराध्यक्ष रमेश माळी, संजय कदम, संभाजी फराकटे आदी उपस्थित होते. शाहू चे संचालक प्राध्यापक सुनील मगदूम यांनी स्वागत केले. राजे बँकेचे संचालक MP Patil यांनी आभार मानले.